नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave. मित्रांनो, पोस्ट ऑफिसची चांगली एक योजना राबवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो, पोस्ट ऑफिसमध्ये जर तुम्ही खाते असेल तर 12,500 रुपये जमा करा आणि 40,68,000 अशा प्रकारची रक्कम तुम्हाला परतावा मिळणार आहे. तर मित्रांनो, काय आहे सविस्तर माहिती, कशाप्रकारे ही रक्कम तुम्हाला मिळणार आहे, सर्व काही माहिती व्हिडिओमध्ये बघणार आहे. व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनेलवरती पहिल्यांदाच आले असाल चॅनेलला सबस्क्राईब करा, जवळचे बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा, कारण अशाच महत्त्वाच्या व्हिडिओ आपल्या चॅनेलवरती बघायला भेटत असतात. तर मित्रांनो, चला तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपण सुरू करूया. मित्रांनो, दर महिन्याला फक्त 500ची बचत करून तुम्ही लाखो रुपये बनवू शकता. मित्रांनो, तेही कुठलाही धोका न बाळगता आणि सरकारची हमी असल्यामुळे योग्य असे आज आपण पोस्ट ऑफिसची PPF scheme जी आहे म्हणजेच पब्लिक प्रॉव्हिडंट फंड याबद्दल आपण बोलणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि PPF संदर्भात प्रत्येक गोष्टी मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, जी तुम्हाला PPF म्हणजे पैसे गुंतवणुकीपूर्वी जाणून घेण्याची म्हणजेच ज्या काही माहिती आहे ही अत्यंत गरजेची आहे. मित्रांनो, सर्वात आधी आपण या ठिकाणी PPF म्हणजे काय हे बघणार आहेत. म्हणजेच PPF म्हणजे पब्लिक प्रॉव्हिडंट फंड, जो भारत सरकार चालवते आणि हा दीर्घकाळ बचत योजना आहे. मित्रांनो, या ठिकाणी ज्या पैशाची तुम्ही जतन करता त्यावर दरवर्षी व्याज मिळते आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे हे संपूर्णपणे टॅक्स फ्री असतात. मित्रांनो, PPFला सरकारची हमी असते, म्हणजेच तुमचे पैसे पूर्णपणे सुरक्षित असते. दुसरा प्रश्न म्हणजे PPF करायला पाहिजे का? आजकाल FDवर देखील 6 पॉईंट किंवा 7% जास्त व्याज जो आहे हा मिळत नाही. जर मित्रांनो, PPFवर सध्या 7.1% वार्षिक व्याज मिळत आहे, तेही कंपाऊंड होऊन म्हणजेच व्याजावर देखील व्याज मिळत आहे. मित्रांनो, आणि इन्कम टॅक्स कायद्याचे सेक्शन 80 कलमनुसार यात जर बघितले तर 1.5 लाखापर्यंत गुंतवणूक टॅक्समध्ये सूट मिळते. तर मित्रांनो, तिन्ही फायदे, व्याज, सुरक्षा आणि टॅक्सची बचत मात्र एकत्र ह्या ठिकाणी सर्व काही मिळत असते. मित्रांनो, पुढचा प्रश्न म्हणजे PPFमध्ये किती पैसे जमा करू शकतो? मित्रांनो, PPF खात्यात दरवर्षी किमान 500 रुपये किंवा जास्तीत जास्त 1.5 लाखापर्यंत ही रक्कम जमा करता येते. मित्रांनो, तुम्हाला जर पाहिजे असेल तर महिन्याला एकदाच पैसे टाकू शकता किंवा वर्षाला एकदाच ती तुमची मार्जिन जी आहे ही तुमचे खात्यावरती मिळणार आहे. मित्रांनो, एखादे खाते उघडले की 15 वर्षे पैसे जमा करत राहू शकता. तसेच PPF खाते तुम्ही कुठल्याही पोस्ट ऑफिस किंवा सरकारी बँक म्हणजेच मित्रांनो SBI bank असेल, पंजाब नॅशनल बँक असेल, या बँकमध्ये तुम्ही हे खाते उघडू शकता. मित्रांनो, आजकाल ऑनलाईनसुद्धा PPFमध्ये पैसे ट्रान्सफर करता येतात. मित्रांनो, SBI, HDFC, ICICI bank हे नेट बँकिंग किंवा मोबाईल ॲप वापरून प्रत्येक व्यवहारामध्ये तुम्ही SMSद्वारे किंवा इतर ऑनलाईन पद्धतीने हे पैसे जमा करू शकता. मित्रांनो, यामध्ये जर बघितले तर स्टेटमेंट देखील तुम्हाला या ठिकाणी मिळून जातो. मित्रांनो, आत्तापर्यंत सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न पाहूया. मित्रांनो, आपण जर PPFमध्ये जर महिन्याला 500 रुपये जमा केले तर शेवटी किती रक्कम मिळेल? तर चला तर सोपं उदाहरण घेऊन या ठिकाणी तुम्हाला मी समजवतो. तर मित्रांनो, जर तुम्ही महिन्याला 1500 रुपये PPFमध्ये जमा केले तर या ठिकाणी वर्षाला 18,000 रुपये, तर 15 वर्षाला तुम्हाला जवळजवळ 5 लाख रुपये मिळतील आणि पूर्णपणे टॅक्स फ्री असेल. मित्रांनो, दर महिन्याला जर तुम्ही 12,500 रुपये जमा केले म्हणजेच वर्षाला 1.5 लाख रुपये, तर 15 वर्षाला तुम्हाला 40 लाखाहून जास्त रक्कमही मिळू शकते. तेही कोणत्याही जोखमीशिवाय या ठिकाणी तुम्ही पैसे जमा करू शकता. मित्रांनो, म्हणजे टॅक्स असेल किंवा फ्री रिटायरमेंट फंड असेल हा तयार होतो. मित्रांनो, यामध्ये 15 वर्षे पूर्ण झाल्यावरती तुम्ही PPF 5 वर्षाच्या ब्लॉक्समध्ये पुढे वाढू शकता, म्हणजेच 20 किंवा 25 ते 30 वर्षेही हे चालवू शकता. मित्रांनो, आणखी जर गरज पडल्यास तुम्ही तुमच्या जमा केलेल्या रकमेवरून पैशांची कर्ज देखील घेऊ शकता. मित्रांनो, हीच PPF सर्वात जास्त वेगळी गोष्ट आहे. तर भारतातला कोणताही नागरिक PPF खाते उघडू शकतो. तुम्ही या ठिकाणी स्वतःच्या नावाने किंवा मुलांच्या नावाने देखील हे PPF खाते उघडू शकता. मित्रांनो, NRIच्या आणि HUFला PPF खाते उघडण्याची परवानगी नाही. तर जोखमी आणि परताव्याच्या तुलनेत म्युच्युअल फंडमध्ये चढ उतार असतात. FDवर कर लागतो आणि PPFमध्ये कोणताही मार्केट जोखीम नाही किंवा व्याज ठराविक आहे किंवा परतावा करमुक्त आहे. यामध्ये म्हणजेच लाँग टर्मसाठी गुंतवणूक करण्याची योग्य हा पर्याय आहे. मित्रांनो, ही एक विश्वासार्ह योजना आहे आणि कुठल्याही प्रकारची एकदा पुन्हा सांगतोय, PPFमध्ये तुम्हाला जर सुरक्षित कर बचत आणि कंपाऊंडिंगची जादू जितक्या लवकर सुरू कराल तितक्याच लवकर तुम्हाला याचा फायदा देखील होऊ शकतो. मित्रांनो, म्हणजेच आज PPF खाते उघडा, तुमच्या मुलांच्या नावाने देखील खाते उघडू शकता, त्यांचा देखील भविष्यात या ठिकाणी फायदा होऊ शकतो. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला आत्तापर्यंत जर सबस्क्राईब नसेल करेल तर सबस्क्राईब करा, जवळची बेल आयकॉन ऑलवरती प्रेस करून ठेवा. आणि मित्रांनो, अशाच विश्वासार्ह आणि योजनेची माहिती घेण्यासाठी लगेच सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओत एक नवीन विषय घेऊन. तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद, जय हिंद.